उठा, सकाळ झाली, लोटी स्नानाची वेळ झाली.
550 रुपये, जास्त पण नाही.
550.
बोलते ट्रेंडिंग आहे सध्या. पंखा आहे छोटासा, हवा लागते आणि लाईट सुद्धा पेटते है ना. बहिणींसाठी खरेदी चालू आहे. हे घेते, काहीतरी नवीन आलंय, कलर पण छान आहेत दोन. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे नवऱ्याची सुट्टी, त्यामुळे सकाळी लवकर उठून डब्याची घाई आहे असं काहीच नाही आहे. डबा वगैरे अजिबात आपल्याला आज बनवायचा नाही आहे. मस्त आरामात उठले आणि पहिले नाश्ता बनवला. नाश्ता करतोय कारण की आज आम्हाला जायचं आहे DMartला, थोडी खरेदी करायची आहे. आता दिवाळी येते, आठवड्याने लगेच दिवाळी आहे, त्यामुळे दिवाळीचा फराळ बनवायचा आहे आपल्याला, त्यामुळे थोडं सामान भरायचं आहे. तर DMartला जाणार आहोत. तर पहिले नाश्ता करतोय, मग रेडी होऊ आणि मग जाऊ DMartला. तर आजच्या व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा आज मी काय काय सामान घेणार आहे ते. आता नाश्ता झाल्यानंतर पहिले सामानाची यादी तयार करते, मला जे जे हवं आहे ते. आता DMartला गेल्यानंतर सगळ्याच गोष्टी आपल्याला घ्यायची वाटतात, म्हणून मी एक लिस्ट करते, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी मला हव्यात त्याच गोष्टी मी घेते. हे नाश्त्याला मी खिचडी बनवले साबुदाण्याची. तर करतोय नाश्ता. प्रीत आहे, थोडं त्याचं काम आहे कम्प्युटरवर, तो कंप्लीट करतोय, त्याच्यानंतर मग रेडी होऊ. पिशव्या घेते. या पिशव्या मी क्रॉफर्ड मार्केट मुंबईमधून घेतल्या होत्या. ताईने मला एका कमेंट केली होती की तू पिशव्या कुठून घेतेस, तर मी मुंबईला गेले होते त्यावेळेला मी क्रॉफर्ड मार्केटमधून पिशव्या घेतल्यात. एक पिशवी मला 100 रुपयाला पडली. मी दोन घेत्या, 250ला बोलत होता एक, पण मी बार्गेनिंग केली तर त्यांनी मला 100 रुपयाला एक दिली. आणि मजबूत आहे आणि मोठीसुद्धा आहे, सामान आपलं भरपूर राहतं एका पिशवीमध्ये. तर या दोन घेते आणि ही एक पिशवी आहे, ती सुद्धा मी तिथूनच घेतली, मुंबईवरूनच घेतले, पण ती मी शेतावर नेली होती त्यामुळं जरा चिखल लागलाय, पण ठीक आहे. DMartला आपल्याला पिशव्यांचीच गरज असते, गाडीतच टाकायचं सगळं सामान, त्याच्यामुळे पिशव्या घेते, 3 पिशव्या घेतल्यात. चला मंडळी, फायनली आपण निघालेला आहोत आणि चांगलंच ऊन लागतंय है ना.
कडक ऊन आहे, कडक.
ऑक्टोबर हीट चालू झालेली आहे. शेतावर पण आम्ही गेलेलो तेव्हा पूर्ण अशी काळी काळी सावळी होऊन आले मी, एवढं ऊन लागते. तर चला जाऊया DMartला खरेदी करायला. आज सुट्टी आहे प्रीतची, तर आम्हाला जाऊया. आणि नंतर पुढचा आठवडा आपली दिवाळीची साफसफाई हे ते चालूच असणार, त्यामुळं खरेदी करायला.
दिवाळीची तयारी तुमची झाली की नाही कमेंटमध्ये सांगा मला.
हो ते सांगा मला.
आणि आज मी ठरवलंय भरपूर शॉपिंग करायची, कारण ही काय मला घेऊन येत नाही.
ओ आहा, हे माझे वाक्य असायला पाहिजे, पण
<laughs> हे नाही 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 करते नुसती.
माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याला ग्रोसरी शॉपिंग करायला खूप जास्त आवडतंय. संकू हे बघूया, संकू ते बघूया, असं असतं त्याचं. तर चला आज काय नवीन आलंय दिवाळीसाठी स्पेशल ऑफर वगैरे काय असेल तर मी तुम्हाला सांगेन. तर ब्लॉगला एंड पर्यंत नक्की बघा. आणि DMartमध्ये मला जेवढं जमेल तेवढं मी शूट करेन, कारण तिकडे जास्त अलाव नाहीये आणि आता दिवाळीची गर्दी पण असेल मे बी, है ना, असं.
हा, भरपूर गर्दी असते, कारण एकच आठवडा राहिलाय.
आणि लगेच दिवाळी आली.
तुम्हाला पण येत्या दिवाळीसाठी आपल्याकडून भरपूर शुभेच्छा.
हो, ऍडव्हान्स मध्ये.
ऍडव्हान्स मध्ये फटाके फोडा, प्रदूषण टाळा.
<laughs> काय बोलतोय, फटाके फोडा आणि प्रदूषण टाळा.
फटाके पण फोडा हो.
तर चला मंडळी, आता जातो DMart ला, डायरेक्ट आपण DMart ला बोलू. आणि आता तेलाचे रेट बघू शकता कसे आहेत, 800, 750, 600 वेगवेगळे आहेत. 710 आहे तिकडे आणि फॉर्च्यूनचं 695 वगैरे आहे. असे रेट आहेत तेलाचे, बऱ्यापैकी वाढलेत तेलाचा भाव. आमची ट्रॉली अर्धी भरले, अर्धी भरतोय. चला, बहिणींना द्यायचं झालं गिफ्ट तर काजू कतली आले.
चला.
किंमत अशा आहेत त्यांच्या काहीतरी. किती आहे? 120 आहे ना, 185 आहे, 200 आहे. भाऊबीज स्पेशल मिठाई. प्रीत बोलतोय किती असतील बोलते त्याच्यामध्ये, किती असतील? 12-15 पीस असतील, 15 पीस असतील ना.
थोडे थोडेच आहेत.
लक्ष्मी पूजनासाठी झाडू बघतोय.
ही कशी आहे?
179ला येईल, 235.
किती? 235.
235ची 179.
अच्छा,
ह्याच्यामध्ये बोलते भुसा कमी आहे, पण चांगली वाटते मला.
कमी प्रमाणात भुसा पडतो आणि टिकते जास्त. काड्या वगैरे.
आपल्याला लक्ष्मीपूजनाला लागतच ना.
ही थोडी हलकी आहे का?
लाईट वेट आहे सर.
गालाचे आहेत बघतोय आम्ही, मस्त मस्त आहेत. मला हे चाप आवडलेत. यातले होता माझ्याकडे पण तो तुटला, तो नको चल.
हे चाहिए क्या?
हातला होता पण तुटला तो, म्हणून तर हे घेते. काहीतरी नवीन आले, कलर पण छान आहेत दोन. 60 रुपयाला आहेत, 59 रुपीज. चांगलं आहे, घेते. आणि आता प्रीत काय बघतोय, हे काय घेणारच का? सुई यातलं पाहिजे रे घरामध्ये, सुई वगैरे आहे त्याच्यामध्ये सगळं.
बघतोय, आपल्या घरात एक पाहिजे ना छोटासा, एकदम मोठा पण नको. हो,
मला DMart मध्ये आल्यानंतर या सगळ्या गोष्टी आवडतात. मी बाहेरच्या कधी दुकानात गेले की मला हे असे पट्टे वगैरे कधी आवडतच नाहीत, पण इकडे मस्त मस्त आलेत छोट्या मुलींसाठी दिवाळी स्पेशल. पण मला हा जास्त आवडला, पण याचा टॅग नाहीये. प्रीतची बहिणींसाठी खरेदी चालू आहे, भाऊबीज स्पेशल. हे बघा कुठल्या सेक्शन मध्ये आहोत आम्ही. भांड वगैरे बघतोय. प्रीत बोलते जरा किचन साठी घेऊया वस्तू, बघूया काय घेतोय तर माहिती नाही, पण मस्त मस्त सेट आलेत. प्राइस आहे ती समोर आहे त्यांची प्राइस.
ते खोला खोली करून ठेवले.
कोणता बघतोयस?
बघतोय काहीतरी.
प्रेस्टीजचा के प्रेस्टीजचं चांगलं असतात. एकच राहिलंय पण लास्ट पीस आहे फक्त.
फुल पॅकिंग
लगेच संपतं कसं काय यांचं पटकन घेतात लोक ना.
संपतात ग, घेतात मंडळी.
हा लास्ट राहिला एक, मला पटकन दिसला. पॅकिंग आहे पण फुल त्याला कसा बघणार तो आपण.
1000 रुपये, 1100 1100.
असाच आहे तो, 1000 रुपयाचाच आहे. 1100 आहे का? आणि इकडे आहेत सगळे तवे, फ्राय पॅन आहेत. काढतोयस का बघायला?
हा, बघून काढायला लागेल ना.
घ्यायचं तर आहे पण बघूया, पण एकच राहिलंय शेवटचा. ही आहे तुळस, कितीला आहे? 25 रुपयाला आहे.
25 रुपये.
दिवा लावण्यासाठी आहे, चांगलं आहे. आणि हा मोठाच्या मोठा दिवा आहे, 25 रुपयाला आहे. आणि आम्ही एक आयडिया केलाय, आमची एक ट्रॉली भरून झाले बघा, पूर्ण भरले आणि ती खूप वजन आहे. आणि आता एवढी गर्दी झाली ना की असं चालता येत नाही पुढे, एवढी गर्दी झाली. म्हणून आम्ही विचार केला की पहिले ही ट्रॉली आपण ह्याचं बिलिंग करूया आणि गाडीमध्ये सामान ठेवूया. हे पहिले थोडं काहीतरी खाऊया कारण की आम्हाला भूक लागलंय है ना.
खूप जास्त.
म्हणून आता हे सामान आम्ही गाडीमध्ये ठेवू आणि थोडा पिझ्झा घेतला आम्ही त्यांच्याकडून, डीमार्टचाच पिझ्झा आहे, तो पिझ्झा घेतला, तो गाडीमध्येच खाऊ. थोड्या वेळ 5-10 मिनटं थांबू आणि मग पुन्हा DMart मध्ये जाऊ. अजून आम्हाला सामान घ्यायचं आहे पण खूप जास्त गर्दी आहे आणि ट्रॉली पण वजन झाले, ती ट्रॉली मला हलतच नाहीये असं झालंय. प्रीतच सांभाळतोय, सावकाश येऊ. ही ट्रॉलीच एवढी वजन झालं तर मला तेवढं घेता येत नव्हतं, म्हणून त्याला बोलू पहिले हे एक ट्रॉली रिकामी करू मग दुसरी भरू आणि पहिले काहीतरी खाऊया असं. तर तुम्हाला सुद्धा DMartचं सामान भरायचं असेल तर लवकरात लवकर भरा, खूप गर्दी झाली आहे है ना. नंतर तर काय आणि गाड्या पार्किंग करायला पण नाही जागा असं आहे.
इकडे पण फुल झाले.
तर चला सामान भरतो आणि मग पिझ्झा खातो. पिशव्या आपण आणलेल्या आहेत भरपूर आणि सामान किती आहे अजून आम्ही जाणार आहोत. थांब रे प्रीत, पिशव्यांमध्ये पहिले टाक.
हे माझ्याकडून तुला भेट.
अच्छा ओके, thank you. हे पिझ्झा आहे आम्ही घेतले खायला, गाडीत ठेवते, थोड्या वेळात खाऊ. या मंडळी पिझ्झा खायला, दोघांसाठी 2 पिझ्झा घेतले कारण का भूक लागलंय. तरी आम्ही येताना खूप काय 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 खाल्लं होतं पण रिकामं झालं म्हणून भूक लागली आणि मग आता पिझ्झा खातो आणि पुन्हा थोडी राहिलंय ती शॉपिंग करू. ओके <laughs> घे चल.
चलो ब्रेक के बाद मिलते हैं. छोटा सा ब्रेक हो गया है.
हा दिवाळीची
उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली.
<laughs> मोती साबण आलेला आहे. कोणता घेशील, चंदन की गुलाब?
गुलाब.
अच्छा मग गुलाब घेऊ का?
गुलाब घे गुलाब.
कसं आहे प्राइस?
प्राइस बी इथे असे 60 रुपये.
ओके.
सध्या ट्रेंडिंग आहे.
प्रीत म्हणतोय संकू तुला ह्यातला हवं का? बोलते ट्रेंडिंग आहे सध्या, पंखा आहे छोटासा, हवा लागते आणि लाईट सुद्धा पेटते है ना. किती रुपये रे? 170 रुपयाला आहे. हवा आहे आणि अशी लाईट पेटते. काय कामाचं ते? चल
आणि मंडळी ही बघा काय करते.
बरी वाटते का?
मस्त आहे, एक नंबर.
चैन पण आहे तिला. 550 रुपये, जास्त पण नाही.
550.
मोठी पण आहे आणि मजबूत आहे. घेऊ?
हा घे ना, तुझ्यासाठी काय नाही म्हणणार आहे का मी?
हे ड्रेसवर पण कशावर मॅचिंग होईल ती मला, म्हणून मजबूत वाटते. म्हणजे तिचे हे ओके ओके आहेत, पण कापड जाड आहे.
झाड आहे ना,
बघते थांब, जसं आता पहिलीच काढते.
बघ अजून काय दिसत आहेत तर बघ. मगाशी इथे काहीतरी बघत होतीस ना तू.
हा, ही बघत होते छोटी वाली.
पण ती तेवढी खास नाही वाटत.
ही जरा बरी वाटते ना बघायला.
बरी वाटते.
आणि फायनली प्रीतची शॉपिंग झालेली आहे. झाली की नाही?
झाली झाली.
एकदम निवांत.
मग आज 10Kच्या वरती शॉपिंग केली आम्ही.
वाजले बघा 7:45 झालेत. चला घरी जायचंय जेवायला.
घरी जेवायला जायचं आपण.
अरे मला बाहेरचं कंटाळा आला. आता पिझ्झा खाला ना एवढा, डाएटवर आहे ना प्रीत मी.
बरं चल.
प्रीत मी डाएटवर आहे.
हो, आता सकाळी 10 किलोमीटर चालायचं आहे आपल्याला.
<laughs> चला शॉपिंग झाल्यास बेडशीट पण घेतले, उशी सुद्धा घेतले, खूप काय काय घेतलंय, नंतर घरी दाखवते. Let's go. चला मंडळी, आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. खूप दमलोय, चेहरा बघू शकताय, पण आज एकदम जोरदार शॉपिंग केलेली आहे.
कुठे दमलेस तू? नाही दमलेस.
जोरदार शॉपिंग केलेली आहे. केवढा वेळ त्या DMart मध्ये होतो, सगळ्या गोष्टी बघत होतो, काय काय कसं काय ते. तर काय काय वस्तू गेले ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. तर स्टे ट्यून. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.
Bye bye.